आणि त्यावर हलकासा असा ना बुट्टा प्रिंटिंग देण्यात आलेली आहे. इथे पाहाल ना तर तुम्हाला छान असा छोटासा बुट्टा प्रिंटिंग मिळत आहे. हा जो कॉटन आहे ना, छान असा कॉटन आहे, सॉफ्ट कॉटन. जसं की मी तुम्हाला सांगितलं, आपण आज जयपुरी कॉटन पाहणार आहोत. तर ही जयपुरी कॉटनची छान अशी साडी, प्रिंटिंग तुम्ही पहा, एकदम एलिगंट प्रिंटिंग ठेवण्यात आली आहे, डिसेंट प्रिंटिंग आली आहे. वाव, काही अशा प्रकारची छान साडी आहे आणि त्याशिवाय प्रिंटिंग तुम्ही पाहाल तर डिसेंट प्रिंटिंग आहे. जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं, आपण जयपुरी कॉटन साडी आज पाहत आहोत. त्याशिवाय आमच्याजवळ sarees, kurtis, dress materials, ladies and garments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighty आणि भरपूर काही वस्तू होलसेलमध्ये मिळत असतात. म्हणून कपड्यांचा बिझनेस करायचा असेल ना तर एकदा अजमेरा फॅशन जरूर या. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडे तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल ना तर तुम्ही अजमेरा फॅशन सोबत जोडून करू शकता. आपला आजचा व्हिडिओ कशावर होणार आहे? आपला आजचा व्हिडिओ होणार आहे आमच्या जवळ जे जयपुरी कॉटन साडीजचे कलेक्शन आहे ना त्यावर. तर चला मित्रांनो, सरळ जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचं सॅम्पल. ते म्हणजे की इथे होणार आहे खूप छान अशी साडी, ती ही जयपुरी कॉटन. ओ, याच्यातून निघालं याचं ब्लाऊज पीस जे यामध्ये होतं ते आपण नंतर पाहू. तर जर मी याला ओपन करू तर वाव, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे, पॅकिंग एकदम छान करण्यात आलेली आहे, पेपर पॅकिंग आहे, चरकचं एक काम ज्याला म्हणत असतात. आणि काही अशा प्रकारची खूप छान अशी फोल्डिंग तुम्हाला मिळते आहे ना, एकदम छान वस्तू. कलर कॉम्बिनेशन ही खूप छान अट्रॅक्टिव्ह आहे, त्यासोबत विथ ब्लाउज पीसची ही वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे. ओव्हरऑल लुकची गोष्ट करू तर काही अशा प्रकाराचा ओव्हरऑल लुक तुम्हाला याचा मिळत असतो आहे ना, एकदम फाईन वस्तू. तर अशाच प्रकारच्या अट्रॅक्टिव्ह कलेक्शन जर तुम्हाला हवा असेल, जर बिझनेस करायचा असेल अशा फॅन्सी वस्तूचा जर, तर तुम्ही आमच्याशी जोडून करू शकता. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची साडी. मित्रांनो, फ्रंट अँड बॅक तुम्ही पाहतायत काही अशा प्रकारचं तुम्हाला इथे मिळतं. आणि गोष्ट करू नेक्स्ट पीसची, तर बघा काही अशा प्रकारची फा-, फाईन अशी वस्तू आहे, छान अट्रॅक्टिव्ह आहे. आणि तुम्ही पाहाल याचे कलर कॉम्बिनेशन तर काही अशा प्रकारचे याचा कलर कॉम्बिनेशन आहे. लुक वाईज एकदम एलिगंट वस्तू आहे, विथ ब्लाउज पीसची ही वस्तू पण तुम्हाला मिळत आहे. मित्रांनो, एक वस्तू जी तुम्हाला हं-, सॉरी, मित्रांनो, एक वस्तू जी तुम्हाला शंभर टक्का आमच्या इथे गॅरंटी मिळत असते ती म्हणजे कपड्याची क्वालिटीची. हो मित्रांनो, तुम्हाला ए वन क्वालिटीचा कपडा आमच्या इथे मिळत असतो. ही साडी तुम्ही इथे पाहाल तर एकदम एलिगंट आहे, काही प्रकाराची त्याची आतली बॉडी मी दाखवत आहे आणि त्यावर हलकासा असा ना बुट्टा प्रिंटिंग देण्यात आलेली आहे. इथे पाहाल ना तर तुम्हाला छान असा छोटासा बुट्टा प्रिंटिंग मिळत आहे. चला मित्रांनो, जाऊया पुढे आणि पाहूया आपली नेक्स्ट साडी. आणि ती साडी इथे होणार आहे वाव, नेक्स्ट कलर तो आहे हा green colour, sea green colour तुम्हाला इथे मिळत आहे. काही अशा प्रकारचे फ्रंट अँड बॅक लुक तुम्हाला मी दाखवत आहे फोल्डिंगचा. तर मित्रांनो, ही तुम्ही पाहत आहेत काही अशा प्रकारची छान अशी अट्रॅक्टिव्ह प्रिंटिंग आहे. आणि जाऊया थोडं पुढे अजून, तर त्याची तुम्हाला ओव्हरऑल बॉडी जर दाखवू तर ही पहा काही अशा प्रकारची तुम्हाला याची ओव्हरऑल बॉडी इथे मिळत आहे. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपली नेक्स्ट पॅटर्न. आणि ती नेक्स्ट पॅटर्नच्या आधी याचा तुम्हाला मी ओव्हरऑल लुक, याचा कॅटलॉग दाखवू इच्छित आहे. काही अशा प्रकारचा याचा कॅटलॉग तुम्हाला मिळतोय. चला जाऊया पुढे. आणि ही वस्तू तुम्हाला मिळत आहे एकदम सॉफ्ट. आता हा जो कॉटन आहे ना, छान असा कॉटन आहे, सॉफ्ट कॉटन, जसं की मी तुम्हाला सांगितलं आपण आज जयपुरी कॉटन पाहणार आहोत. तर ही जयपुरी कॉटनची छान अशी साडी, प्रिंटिंग तुम्ही पहा, एकदम एलिगंट प्रिंटिंग ठेवण्यात आली आहे, डिसेंट प्रिंटिंग आली आहे. आणि कॉटन साडी जी असते ना, आपल्या महाराष्ट्रीयन कस्टमर्सला खूप आवडत असते. पण त्याशिवाय हा कपडा जो आहे ना, एव्हरग्रीन कपडा आहे, सगळ्यांना आवडतो, कारण की अंगावर असं चिपकून राहतो, नरम असतो आणि उन्हाळ्यामध्ये थंड आणि थंड थंडीमध्ये ही वस्तू गरम असते. म्हणजे की अंगाला एकदम म्हणतात ना की आपल्याला की एकदम असा सूट होऊन जाणारा कपडा असतो. तर हा कॉटन म्हणा किंवा खादी म्हणा, तर हे अंगाला एकदम सूट होणारा कपडा असतो. तर ही वस्तू आहे एलिगंट. जाऊया याच्या पदरकडे. तर हा याचा पदरचा भाग आहे, काही अशा प्रकाराचा आहे ना, फाईन असा पदरचा पण भाग. आणि त्याशिवाय मित्रांनो, पदर पदरशिवाय गोष्ट करू तर ही वस्तू तुम्हाला इथे विदाऊट ब्लाऊज पीस मिळत आहे. इथे तुम्ही पाहाल तर यामध्ये ब्लाऊज पीस नाही आहे. आपण प्रीवियस जे सॅम्पल पाहिलं त्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस अवेलेबल होता, पण या वस्तूमध्ये ब्लाऊज पीस नाही, कारण की आमच्याजवळ दरेक प्रकारची व्हरायटी आहे, with blouse piece, without blouse piece, with lace border, without lace border. ज्याही प्रकारची वस्तू तुम्हाला हवी आहे त्या सगळ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला मिळतील. ही वस्तू आहे ओव्हरऑल लुक, जी साडी आता जे सॅम्पल आता आपण पाहिलं त्याची. मित्रांनो, तुम्हाला सगळ्या वस्तू आमच्या इथे होलसेलमध्ये मिळतील, सिंगल पीस तुम्हाला मिळणार नाही. ह्या गोष्टीचे तुम्ही लक्षात ठेवा, कारण की तुम्ही ओनली बी टू बी आमच्याशी जुळू शकतात. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची साडी, ती म्हणजे की वाव, काही अशा प्रकारची छान साडी आहे. आणि त्याशिवाय प्रिंटिंग तुम्ही पाहाल तर डिसेंट प्रिंटिंग आहे, जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं आपण जयपुरी कॉटन साडी आज पाहत आहोत. आणि चला जाऊया याच्या एंडिंग पार्टमध्ये. तर याची बॉडी तुम्हाला ओव्हरऑल बॉडी जी आहे ना, काही अशा प्रकारची मिळत आहे, आहे ना फाईन वस्तू. आणि याशिवाय तुम्हाला याचं हे कॉन्ट्रास्ट कलरचं ब्लाऊज पीस आहे, जे तुम्हाला ग्रे कलरमध्ये इथे मिळत आहे.
मित्रांनो, भरपूर काही कलेक्शन, डिझाईन, पॅटर्न्स इथे सरळ होलसेलमध्ये तुम्हाला मिळत असतात. म्हणून जर कपड्यांचा बिझनेस करायचा असेल ना तर एकदा तुम्ही अजमेरा फॅशन जरूर या. त्याशिवाय आमच्याजवळ sarees, kurtis, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighty आणि भरपूर काही वस्तू होलसेलमध्ये मिळत असतात. म्हणून कपड्यांचा बिझनेस करायचा असेल ना तर एकदा अजमेरा फॅशन जरूर या. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा video on jaipuri cotton sarees. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कोणतीही वस्तू ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर करू शकतात, मिक्स ऑर्डर करू शकतात. Sarees, kurtis, dress material, silk sari, cotton sari, synthetic फक्त फक्त नाही एकशे तीस रुपयापासून आमच्या इथे सुरू आहे. म्हणून बिझनेस करायचा असेल एकदा इथे जरूर या. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चव्हाण. आजसाठी बस एवढंच. नवीन तुमच्यासाठी अजून एक छान असा व्हिडिओ घेऊन येईल आणि दर दर आठवडी तुमच्यासाठी असे व्हिडिओज घेऊन येत असते, म्हणून सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चव्हाण, सायनिंग ऑफ.